नमस्कार, आपण पाहत आहात धाडस झिरो झिरो सेवन मराठी न्यूज. मागील पंचवीस ते तीस वर्षापासून आदिवासी कॉलनी मुंगसाजी नगर, बोरबान श्रीनगर, कारखाना कॉलनी बरेच दिवसापासून विकासापासून कोसो दूर गेलेली आहे. हा तुम्ही पाहू शकता मुख्य रस्ता, एवढी बिकट अवस्था यामुळे होणारे सण उत्सव, गणपती उत्सव, दुर्गादेवी यांची वाहने न्यायची तरी कशी नेताना प्रत्येक कार्यकर्त्याला मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. नागरिकांचे असे म्हणणे आहे की नगरसेवकाला निवडून दिले नाही का किंवा आम्ही टॅक्स भरत नाही का, आम्हीच विकासापासून कोसो दूर गेलो आहे अशा भावना. नवीन आलेल्या प्रत्येक वार्डात चकचकीत रोड, नाल्या, लाईट सर्व व्यवस्था मिळत आहेत. विकासापासून कोसो दूर जनतेच्या मनातील मोठा प्रश्न भेडसावत आहे. नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. सर्वात जुन्या असलेल्या बोरबन नगरामधून हा आवाज ऐकताना मिळत आहे. आपण काही नागरिक
बाजूला ह्या बाजूला पूर्णपणे चिखल असतो. या एरियातले लोक हा रस्ता खराब असल्यामुळे पावसाळ्यात पुढे जाऊन परत या रोडवर या येतात. पाठीमागं कॅनलपर्यंत वस्ती आहे, पांडे लेआउट. हां,
मागील नगरसेवकांनी इकडे लक्ष दिले नाही आहे का?
नाही, एवढ्यामध्ये हा इथला कुठलाही वर्ष पाच वर्षात रस्ता झालेला नाही.
आता निवडणुका लागलेल्या आहेत, आता सर्वजण येत असतील आश्वासन देण्यासाठी, पण आता येणाऱ्या उमेदवाराला तुमचे काय प्रश्न असतील?
हो, येणाऱ्या उमेदवारांनी प्रत्यक्ष पाहूनच या एरियातील रस्ते, या एरियातली रहदारी, विद्यार्थी भरपूर मोठ्या संख्येने असल्यामुळे या साईडच्या कॉलनीमध्ये रस्त्याचं चांगल्या प्रकारे एक वेळ काम करून सिमेंट रस्ते जर दिलेत तर वर्षानुवर्षे ते कामा येतील. आणि नाल्याचं सुद्धा नाल्यासुद्धा नाहीत या बाजूला. ह्या बाजूला पावसाळ्यामध्ये अक्षरशः मुलांना कडे खांद्यावर घेऊन विद्यार्थ्यांना जायची वेळ येत होती आणि इथे एक दोन वेळा आ, विद्यार्थी बस या टर्नवर नाली नसल्यामुळे खचली होती आणि गाडीतील विद्यार्थी भयभीत झाले होते. पुढील पुढील येणाऱ्या नगरसेवकांना आमच्या या एरियावर विशेष लक्ष देऊन पूर्ण कामाचं पूर्ण करावं अशी आमच्या परिसरातली नागरिकांची समस्या आहे.
असे पाच हा हा प्रभाग क्रमांक सहा मधील मुंगसाजी नगर इथे तुम्ही पाहू शकता, इथे नाल्या नाहीत, रस्त्याची अवस्था बघून घ्या. गेल्या कित्येक वर्षापासून इथे नागरिक राहतात, पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथे नाली प-, बघून घ्या तुम्ही, नाल्यांमध्ये किती घाण आहे.
शाह भाऊ या दोन मिनिटासाठी या ना.
कुठल्याही प्रकारचा येथील नागरिकांचे असे म्हणणे आहे विकास नाही. जर या, या दिवसामध्ये अशा प्रकारची अवस्था आहे तर पावसाळ्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे चिखल असेल. आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहू.
पावसाळ्यात विद-
श्रीनगर ते न-, पा-, बघून घ्या तुम्ही रस्ता, हा रस्ता मंजूर झालेला आहे, पण चालू कधी होणार हे फक्त त्यांनाच माहिती. गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही पाहू शकता असले घाणीचे साम्राज्य आहे इकडे. बोरबन श्रीनगर मधील बघून घ्या तुम्ही, इकडे नाल्या पण नाहीत, काय तर म्हणे विकास केला. बी एस एन एल टॉवरच्या जवळील हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या बाजूच्या नाल्या बघा तुम्ही, लोकांना किती घाणीचं साम्राज्य सामोरे जावं लागत आहे. यामुळे डेंग्यू होण्याचे चान्सेस पण आहेत. हे पा-, पाहून घ्या तुम्ही, नाल्यांना उतार नसल्यामुळे ही परिस्थिती दिसत आहे. बी एस एन एल टॉवर जवळील रस्त्याचे भूमिपूजन झाले आहे, पण रस्ता कधी होणार हे मात्र माहिती नाही. बघून घ्या तुम्ही रस्त्याची अवस्था. श्रीनगर बोरबन मधील अवस्था पाहून घ्या तुम्ही नाल्याची आणि रस्त्यांची. मुंगसाजी नगर अवस्था बघून घ्या तुम्ही रस्त्याची. आदिवासी कॉलनी रस्त्याची अवस्था पाहून घ्या आणि नाल्याची अवस्था पाहून घ्या. कर्मचाऱ्यांनी नाल्यातली घाण टाकली, पण घाण रस्त्यावरती टाकलेली आहे. बघून घ्या या नागरिकांचे पावसाळ्यामध्ये काय हाल होत असतील. बी एस एन एल टॉवर जवळील रस्त्याचे भूमिपूजन झाले आहे, पण रस्ता कधी होणार हे मात्र माहिती नाही. बघून घ्या तुम्ही रस्त्याची अवस्था.